मिरजेत भाजपाच्या प्रभाग क्रमांक तीन मधील अधिकृत उमेदवारांनी प्रभाग काढला पिंजून, मतदारांच्या घेतल्या गाठीभेटी. मिरजेतील प्रभाग क्रमांक तीन मधील भाजपच्या अधिकृत उमेदवारांनी ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग पिंजून काढला. प्रभागातील बेलबाग, हरिमंदिर, तानाजी चौक ते जिजामाता चौक, लक्ष्मी मंदिर, हंडीफोड गल्ली, वसगडेकर रस्ता तसेच श्रीकृष्ण मंदिर ते गवळी गल्ली भाग पिंजून काढत मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. भाजपचा बालेकिल्ला असलेल्या या प्रभागात अनेक विकास कामे जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या माध्यमातून करण्यात आले आहे. ड्रेनेज, रस्ते, पाणी, लाईट यासारख्या सुविधा पूर्ण करण्यात आल्या असून या समस्या कालांतराने येत राहतात, त्यामुळे प्रभागातील समस्या पूर्ण करण्यासाठी भाजपचे उमेदवार कटिबद्ध असल्याचे सांगितले. तर प्रभागात भाजपने यावेळी तीन नवखे उमेदवार दिले असून तिन्ही उमेदवार सक्षम आणि तुल्यबळाचे आहेत. शिवाय ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटे यांचे वेळोवेळी मार्गदर्शन असल्याने आगामी काळात प्रभाग समस्या मुक्त होणार असल्याचेही यावेळी उमेदवारांनी प्रभागातील नागरिकांच्या गाठीभेटी घेताना सांगितले. प्रभाग क्रमांक तीन मधील मतदारांनी सुद्धा प्रभागातील झालेली कामे लक्षात घेऊन या पदयात्रेत भाजपला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. तरी सध्या तरी प्रभागात भाजपने प्रचारात आघाडी घेतल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. तर भाजपला वाढता प्रतिसाद पाहता विरोधी गटात खळबळ माजली आहे.
माझं नाव छाया स सचिन जाधव. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार संदीप सुरेश आवटी, अ, शशिकला दोरकर, अ, सुनीता होनमाने हे आम्ही सगळ्यांना उमेदवारी दिलेली आहे. तर आम्हाला जनतेकडं आम्हाला प्रतिसाद खूप चांगला मिळत आहे. अशा पद्धतीनं जिथं जाईल तिथं आमच्यासाठी सगळ्यांनी कमळ हा शब्दाचाही केलेला आहे. त्यामुळे आपलं महानगरपालिकेवर आम्ही कमळ हा झेंडाच जनता पार्टीचा फडकू, असं मी तुम्हाला सगळ्यांना हे करून धन्यवाद, नमस्कार.